सार्थू, सार्थू, हाय.
हाय.
हे काय आहे?
बिस्किट.
हे काय आहे?
बिस्किट.
हे काय आहे?
बिस्किट.
हे काय आहे?
कुकुर.
हे काय आहे?
बिस्किट. कुकुर. च.
काय आहे?
च.
शेव दिले.
तीन चार.
सार्थू, कुरकुरे किती रुपयाला दिले? मला दे ना.
नाही.
मला दे ना कुरकुरे.
नाही.
मी पैसे देते, मला दे ना. पैसे देते. किती रुपयाला?
तीन चार.
दे मला मग.
नाही.
कुरकुरे दे. पैसे. कुरकुरे.
नाही.
कुरकुरे. मला कुरकुरे दे ना. कुरकुरे किती रुपयाला दिले?
चार दोन.
चार रुपयाला?
आ.
दे मला. Thank you.
Thank you mama.
Bye.
Bye.